समजतं इथं जनता आहे. मी प्रश्न विचारायला आले संविधानिक मार्ग.
फक्त डायरेक्ट प्रश्न विचारा, डायरेक्ट प्रश्न विचारा.
हा, डायरेक्टच विचारतो सर, कारण ते नाही म्हणतात म्हणून. माझा एक प्रश्न होता सर, तुम्ही येण्याआधी इथं जे कोणी सूत्रसंचालन करत होते त्यांनी सांगितलं ही राजकीय सभा नाहीये, सगळ्यात पहिली गोष्ट. पण याच्या स्पॉन्सर्ड तुषार कामठे आहेत, राष्ट्रवादीने बुक केलेलं होतं, त्याच्यामुळे तुमचा सगळ्यांचा मी जाहीर निषेध करतो, कारण निर्भय सभा आम्ही 75 ऐकल्यात पहिल्या. ओके, तर सगळ्यात पहिलं मी या गोष्टीचा निषेध करतो. आणि दुसरी गोष्ट सर, जर 75 निर्भय सभा झालेल्या आहेत आपल्या महाराष्ट्रात, 78 झाले, सरांनी 75 सांगितल्या, तुम्ही 78, हरकत नाही, 3चा खालीवर होईल. सर, बीजेपीचं 1% पण मतदान हललेलं नाहीये, जागा पडल्या. ओके, हा फॅक्ट फिगर सांगतोय, भारत निवडणूक आयोगाच्या आकडेवारी सांगतायत, 1%ही मतदान हल्लं नाहीये, जागा पडल्यात. आणि दुसरी गोष्ट, जर महाविकास आघाडीला तुम्ही मतं द्या म्हणले तर सर इथल्या मुस्लिमांनी आणि इथल्या एससीनी भरभरून मतं दिली, त्याची फिगर्स तुम्हाला माहिती आहे. जर दिले असतील तर ह्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने एससीला आणि मुस्लिमांना प्रतिनिधित्व मोठ्या प्रमाणात काय दिलं? एससीचं द्या सोडून मुस्लिमांनी जर एवढं भरभरून जर चालवलं सगळी महाविकास आघाडी, हा सत्य कोणी नाकारू शकत नाही इथं, तर मुस्लिमांना किती महाविकास आघाडीने प्रतिनिधित्व दिलं? आणि तिसरी गोष्ट सर, आज आता नांदेडमध्ये बाय इलेक्शन आहे. ओके, त्या बाय इलेक्शनमध्ये दोन सख्खे भाऊ, एक बीजेपीतनं उभारतोय आणि काँग्रेसमधनं उभारतोय, ही कुठली भाषा आहे? आणि इथं कोणाला निर्भय बनवतं? आणि तिसरी गोष्ट, ज्या उमेदवाराचा तुम्ही उल्लेख केला सर आल्या आल्या, त्या उमेदवार जर तुम्ही सर RSSला विरोध करताय, बीजेपीला विरोध करताय, त्या उमेदवार त्यांच्या परिचयपत्रामध्ये लिहिले की मी संघाच्या शाखेत तयार झाले, नमस्ते सदावत्सले म्हणते मी, आणि मी संघाच्या शाखेतनं मला नेतृत्व, कर्तृत्व आणि वक्तृत्व भेटलंय, हे त्यांच्या परिचयपत्रात नमूद केलंय. तर तुम्ही त्यांची भूमिका आता मला सांगा, तुम्ही आल्या आल्या त्यांचं नाव घेतलंय, कारण त्यांच्या परिचयपत्रात क्लिअर कट मेन्शन केलेलं आहे त्यांनी.
आलं का तुमचं? पटकन सांगून देतो.
बोलण्याची काही पद्धत
सर्वांना कधीही उत्तर द्यायची गरज नाही.
भाषण ऐकण्यासाठी नाही आलो, आम्ही सर्वांचे भाषण ऐकण्यासाठी आलो आहे. तुम्ही लेखी पत्रक द्या, ते उत्तर देतो. शांतता ठेवा, शांतता ठेवा, माझं भाषण सुरू करू द्या. शांतता ठेवा. प्रत्येकजण कृपया आपापल्या जागेवर बसा. प्रत्येकजण कृपया आपापल्या जागेवर बसा. प्रत्येकजण जागेवर बसा, कृपा करून, कृपा करून जागेवर बसा, आपापल्या आपापल्या जागेवर बसा. शांतता पाळा, शांतता.
मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी भाषण आपलं विश्वंभर चौधरी सरांचं सुरू होणार आहे, सगळ्यांनी बसून घ्यायचं, काही मुद्दा नाहीये, आपल्या आपल्या जागेवर बसून घ्या, त्यांना काय बोलायचंय ते बोलू द्या, आपलं आपण भाषण चालू ठेवूया. माझी नम्रतेची विनंती आहे सर्वांना, जागेवरती बसून गेले, पोलीस प्रशासन इथं आहे, ते त्यांना सहयोग करतील आणि या ठिकाणी शांतता निर्माण होईल. माझी सर्वांना विनंती आहे.
पोलीस दादा, तुम्ही पण शांत बसा, त्यांना शांत बसा.
बाकीचे सर्वांनी बसा बसा.
मी भाषण सुरू करतोय, ऐका, मी भाषण सुरू करतोय, मी भाषण सुरू करतोय, मी भाषण सुरू करतोय.
विश्वंभर सरजी, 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 एक मिनिट. सर, मी प्रश्न विचारला, मी चुकीचं काय बोललो नाही, गोंधळ नाही घालताय.
मी कालचा माझा व्हिडिओ बघा आणि त्यात मी तुमच्याबद्दल काय बोललो तो वंचित बद्दल बघा, कालचा माझा व्हिडिओ बघा.
मी प्रश्न विचारला सर, मी काय म्हणतो सर, हे बघा, प्रश्न तो नाहीये सर, मी प्रश्न विचारला, गोंधळ घातला नाही.
आता फक्त एक प्रश्न आपल्या पुढे, आता प्रश्न एक फक्त आपल्या पुढे, आपण संघ परिवारात की आपण संविधान परिवारात, एवढाच प्रश्न आपल्या पुढे आता.
गोंधळ तुम्ही घालता. प्रश्न तुम्ही विचारला, मी नाही. गोंधळ घातला का? का बोलू मी त्यांना प्रश्न मी प्रश्न विचारलाय.
एक मिनिट, एक मिनिट, शांततेत घ्या.
लाजा वाटू द्या तुमच्या आली आहे इथं बसलेले एसटी नो, लाजा वाटू द्या तुम्हाला, यांचे तुम्ही चाटता इथं. लाजा वाटू द्या तुम्हाला, इथं एसटी वाले बसले सगळ्यांना. सर लास्ट राहिलं राहिलं सर, लास्ट लास्ट.
तुम्ही निर्भय बनो आहे म्हणून आम्ही विचारू शकतो.
हा बघा विचारायचे, हा बघा हे विचारू नये हा प्रश्न, 2 मिनिटं. हा प्रश्न मला विचारायचा नव्हता, पण तरी मी वैयक्तिक विचारतो सर, तर तुमचं मूळव्याधाचं ऑपरेशन झालंय? येस आहे मग फक्त झालंय का?
तुमचं झालंय का ऑपरेशन मूळव्याधाचं?
हा मग तेच विचारतोय मी, विचारतो.
कशासाठी हा प्रश्न विचारला? असं नाही करायचंय बा, असं नाही करायचं.
नाही नाही, झालंय का?
हे चुकीचं आहे. तुमचं झालंय का मूळव्याधाचं ऑपरेशन?
आमचं चुकीचं काय? 5 मिनिटं, 5 मिनिटं, 5 मिनिटं. झालंय का सर? झालंय का?
तुमचं झालंय का? सरकारचं झालंय का?
देतो उत्तर.
संवैधानिक अधिकार आहे.
संविधानिक अधिकार. मी व्यवस्थित प्रश्न विचारला, मला उत्तर द्या. बोललं पाहिजे ना, निर्भय तर निर्भय द्या उत्तर. का केले पळून? RSSच्या उमेदवाराला पाठिंबा देता का तुम्ही?
सुपारी घेऊन स्वतः बोलायला लागले.
सुपारी घेऊन भाजप पाकिट घेऊन आलेली लोक आहेत ती दलिंदर, पाकिट मार लोक आहेत. प्रतिष्ठा, माझी प्रतिष्ठा मला माहिती आहे. संविधानिक अधिकार प्रश्न विचारला, that's it.